महाराष्ट्रातला शेवटचा टप्पा सुरुवात आहे. दिंडोरी, नाशिक, पालघर, कल्याण आणि मुंबईतल्या 6 जागेंवरती वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. मी तमाम आंबेडकरवादी मतदारांना, मानवतावादी मतदारांना आवाहन करतोय की आपण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना मतदान करा. भारतीय जनता पक्षाच्या मतदारांमध्ये निराशा निर्माण आहे, ती त्यांच्याच कारणामुळे आहे. माझं आव्हान पुन्हा शाहू फुले आंबेडकरी मतदाराला आहे, मानवतेच्या मतदाराला आहे की आपण वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार यांच्या बाजूने मतदान करा, प्रचंड मतदान करा आणि 100% मतदान करा आणि विजय आपण मिळवू या एका हेतूने मतदान करा. नमस्कार.